पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यामधला आणखी एक महत्वाचा मतदारसंघ इस्लामपूर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सुद्धा लढत पवार विरुद्ध पवार अशा पक्षांमध्येच आहे. Jayant Patil राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते हे या मतदारसंघातून या निवडणुकीला पुन्हा एकदा उभे आहेत आणि त्यांना टक्कर देत आहेत निशिकांत पाटील. प्रामुख्यानं इस्लामपूरमधल्या शहरामध्ये त्यांचा प्रभाव मोठा आहे. निशिकांत पाटील आणि Jayant Patil यांच्या लढाईमध्ये तुम्हाला कोण वाटतंय हे पहिलं सांगा, मग आपण एक्सप्लेनेशन कडे जाऊयात. निशिकांत पाटील की Jayant Patil?
Jayant Patil.
Jayant Patil.
Jayant Patil.
Jayant Patil. Jayant Patil. Jayant Patil.
Jayant Patil.
नाही, इथे वेगळा कौल घ्यायची पण गरज नाही.
Jayant Patil.
जयंत पाटलांचं पॉलिटिकल प्रॉस्पेक्ट एवढं चांगलं आहे की त्याच्यामध्ये.
जयंत पाटीलच आहे.
सातीच्या साती पत्रकारांचं असं म्हणणं आहे की Jayant Patil यांचाच विजय इथे होणं जवळपास निश्चित आहे. रौनक.
नाही, मुख्यतः ज्या पद्धतीचं सध्या Jayant Patil यांचं राजकारण सुरू आहे आणि मतदारसंघातल्या लोकांनाही वाटतंय की उद्या जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते प्रॉमिनंट मुख्यमंत्रीच्या रेसमध्ये जे चेहरे आहेत त्यापैकी एक Jayant Patil आहे. आत्ता थोड्या वेळापूर्वी जे आपण बातमी दाखवली की महाविकास आघाडीच्या ग्रँड हयातमधल्या बैठक संपून मातोश्रीला जे नेते जात होते ड्रायव्हिंग सीटवर जयंत पाटीलच होते, तर कदाचित लोकसभे
संकेत.
ते पवारांनी पण जाहीर केलं ना, ते
संकेत होते.
संकेत.
पवारांनी पण डिक्लेअर केलं की
पवारांनी एका भाषणामध्ये दिले होते संकेत,
आणि मुख्यतः जर आपण बघितलं की
जनसन्मान यात्रा संपता संपता.
हा,
आणि ज्या पद्धतीचा स्ट्राईक रेट लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा होता, कमी जागा घेतल्या पण निवडून येणाऱ्या जागा घेतल्या, तशाच पद्धतीने या विधानसभेमध्ये देखील त्यांनी रणनीती आखली आहे आणि ते स्ट्राईक रेट, जागा हे सगळं जर लक्षात घेतलं तर Jayant Patil मुख्यमंत्री होऊ शकतात.
आणि हा तुझा मुद्दा बऱ्याचशा ओपिनियन पोलमध्ये सुद्धा त्या आकड्यांच्या बाबतीमध्ये दिसतोय. म्हणजे ठाकरेंच्या जागा जरी जास्त असल्या तरी त्यांचा स्ट्राईक रेट कमी जाणवतो. पुढचा मतदारसंघ
फक्त एकच आहे, पवार जे बोलतात ते होत नाही, म्हणजे करत नाही ते, त्यामुळे ते फार.
<laughs> ते आता 23 तारखेला स्पष्ट होणार आहे.